मिरजेत जामदार युवाशक्तीतर्फे मोहरम निमित्त सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना सरबत वाटप, एकात्मतेचा संदेश दिला. जामदार युवाशक्ती यांच्यातर्फे प्रतिवर्षीप्रमाणे सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना सरबत वाटप करून एकात्मतेचा संदेश दिला. मिरज हे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असून येथील सण साजरे करत असताना सर्व हिंदू मुस्लिम बांधव कोणताही भेदभाव न करता एकत्र येऊन सणाचा आनंद लुटतात. आषाढी एकादशी तसेच मोहरम हे दोन्ही सण एकत्र आल्याने दुग्ध शर्करा योग निर्माण झाला असं माजी महापौर किशोरदादा जामदार यांच्या मार्गदर्शनाखाली जामदार युवा शक्तीतर्फे वर्षभरात विविध सामाजिक उपक्रमांचं भव्य आयोजन केलं गेलं. माजी नगरसेवक करणदादा जामदार तसेच हिंदू मुस्लिम सदस्यांनी आज सरबत वाटप करून आषाढी एकादशीच्या तसेच मोहरम सणाच्या श- सगळ्यांना शुभेच्छा दिल्या.
आज सर्वप्रथम मी सर्व हिंदू मुस्लिम भावांना अ, आषाढ एकादशीच्या व मोहरमच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. आज आम्ही जामदार शक्तीतर्फे गेले दोन वर्ष झालं आम्ही आमच्या मुस्लिम बांधवांना त्यांच्या सणा दिवशी आम्ही आमच्यातर्फे सरबत वाटून आम्ही उपक्रम राबवत आहोत. आणि आज एकाच दिवशी बरोबर एकादशी पण आजच आणि मोहरम पण आजच, त्यामुळे नियतीचं सांगणं आहे की सर्व हिंदू मुस्लिम एकत्र राहून सर्व सण सण साज एकामेका सण गुढी गुलाबीने साजरी करावे, हे एक नियती आपल्याला ह्या दृष्टिकोनातून सांगते. त्यामुळे आपण पण सर्व हिंदू मुस्लिम एकत्र येऊन सर्व सण साजरे करून या देशाची प्रगती कशी होते ह्याच्यावर आपण अ, लक्ष केंद्रित केलं पाहिजे. त्याचंच एक एक्झाम्पल म्हणून आम्ही आज सरबत वाटप करत आहोत.
Bureau report, S B N Marathi, Miraj.